बघ कसं आहे दादा सोन हा आय गलंगी शे का पुन्हा शे नेमकं?
जय खानदेश मित्रांनो, आपण जात आहोत गलंगी. गलंगी गावात दीपक बँड गलंगी यांच्याकडे कार्यक्रम आहे कानबाई मातेच्या. इथे सर्व खानदेशचे कलाकार येणार आहेत. आता पोहोचण्यामध्ये आम्ही तिथे गेल्यावर काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला, व्हिडिओवर बनून राहा. बघू शकता मित्रांनो, आता आम्ही गलंगीला पोहोचून गेलोय.
थोड्या टायमात आम्ही तिकडे
थोड्या टायमात आम्ही तिथं जाणार आहे. तिथं उत्सव आहे तिथं कानबाई माते.
थोडंसं बीटवाला आहे का? बघू शकता तिथं दीपक दादा बाउन्सर आहे आणि थोडं पोलीस प्रोटेक्शनसाठी त्यांची मांग चालू आहे. थोडं त्यांनी सांभाळून घ्यावे असं विनंती करता येते. तर
पण सगळा कानबाई माताना गाणा सर कानबाई माताला आज हळद लागेले. आज पण कार्यक्रम सुरू व्हायले तर आज
डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, माय तुला डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, माय तुला डोंगर हिरवागार.
बोला कानबाई माता की जय, राजा की गोरक्षनाथ महाराज की बबलू भगत दादा की।
जय, झाके बदलले म्हणे कानबाई महिला हे गीत सादर करतील माझ्यासोबत दीपक भाऊ आणि मी, आम्ही दोघे हे गीत आपल्या समोर सादर करतोय. तर माता ही राणी, आपण सर्वांनी आपला दोन्ही हात वरते करणार आहे आणि माताला जयघोष करणार आहे. सर्वांनी कानबाई माता की, कान्हेर राजा की, गोरखनाथ महाराज की. Ready? Khandeshi group Bajrang band Shirpur.
सगळ्यात फेमस पुरणपोळीना मांडा, वरण बट्टे, वांगानी भाजी, शेवनी भाजी, डबोकड्या, पाटोळ्या, कोल्लाया, शेवाया आणि सगळ्यासनी आवडती खिचडी. भलती मजा आहेस भो.
यानंतर उन्हात सर्वात फेमस केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब. जय बहुत अच्छा है आज हमारे.
भलती मजा ही राहिनी भो, भलत भारी वाटी राहीन. आणि मला खानदेशी लोकच काय खानदेशी भाषा बी भलती आवडस भो. इतली गोड भाषा शे आणि इतला गोड लोकेश येतस, असं वाटस एक एक भाऊ बहिणीसले गया भेटीसन भलत रडी लेव भो. जय खानदेश.
धन्यवाद. यानंतर
बाबा 15 दिवस झाले इथं माझी सापडत नाहीये.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अपेक्षा आहे की तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर दोन चार टाळ्या तुम्ही वाजवू शकतास. धन्यवाद, धन्यवाद. आणि असाच धमाकेदार व्हिडिओ म्हणा युट्यूबवर, इंस्टाग्रामवर बी राहतस. विलास कुमार सिरसाट नाव ताई तुम्ही सर्च करू शकतास. हा, आणि मंडळी, आता आपला गलंगी नगरी मा जे असता तुम्ही गाणं ऐकतास, येस ना, तुम्ही गाणं ऐकतास. येस, त्या समोरला वट्टावर अजय माळी आणि आपला मामा तुम्ही पोट दी टाका असा आपला प्रशांत दादा देसले. येस ना, आगमन होईल शे. जरा जोरदार जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा. प्रशांत भाऊ आणि अजय दादा माळी सतानेकर ना, सीतानेकर, अजय माळी सीतानेकर. येस ना, तुम्ही गाणं ऐकले का समोरना वट्टावर? क्या बात आहे. त्यानंतर प्रशांत दादा देसले येस ना आगमन होईल, जरा जोरदार टाळ्या देस ना साठी. तर मग आता आपला खानदेशना लाडका उच्चा तिथला भरेल आणि आवाज मा बी तिथला दम शे भाऊ ना, आहे का नाही? खानदेशमा म्हणे एक प्रथा आहे ना, म्हणजे आपला खानदेशमा एक प्रथा आहे. कोणती? मामानी पोर करानी आहे ना. तो मामाना लगीन का व्हायला राहणी, तो कुवारा का फिरत राहना, पण पहिले पहिले ऍडव्हान्स बुकिंग कर देतस.
हॅलो हॅलो हॅलो. अरे
भाऊ तुम्ही पोर मी करसू बर का. तर असा एक गाणं तरी फेमस होईल. आपला सर्वांना लाडका प्रशांत दादा देसले तुम्हाला समोर सादर येतात. जरा जोरदार टाळ्या प्रशांत दादा देसले साठी.
ठीक आहे, चला. नमस्कार गलंगीकर. पहिले बोला कानबाई माता की, भारत माता की.
हॅलो.
रोट नसन माय मनी कानबाईना कन्हेर राजा माय मनी सईबाईना.
दणकट दिन आहे गाणं मला सगळ्यात आवडतंय, तुम्हाला बी आवडतंय का? तर मंडळी आता तर मंडळी, आता तुम्हाला समोर इराण आपला खानदेशना पठा एक एक माणिक मोती आयराणीना सुपरस्टार भैयासाहेब मोरे, त्यासना सोबत येतच आपला लाडका अली दादा खाटीक, तसेच आपला जगदीश भाऊ संधानशिव, त्यासोबत आमनी लाडकी अंजनाताई बर्लेकर, तसेच आमना मनोज भाऊ बी येतस, सोहन भाऊ येत, आमना शशीदादा कछवेत, श्री साई सम्राट बँड देवळाना मुख्य मालक येत्या, त्यासना भाऊ बी आदेश येतस. जोरदार जोरदार टाळ्या स्वागत करू आपल्या या.
गाडी माले मामा तुम्ही पोर फक्त द्या मले. मन लगीन तरी द्या ना मामा तुम्ही पोर संगे, मन लगीन तरी द्या ना मामा तुम्ही पोर संगे, मन लगीन तरी द्या ना मामा तुम्ही पोर संगे, मन लगीन.